पहा, इथे कणसं घेतलेला आहेत. आपल्याला कणसं उकडायचे आहेत. आता आपण मीठ टाकणार आहोत. आता आपण एक ग्लास पाणी टाकणार आहोत उकडण्यासाठी. आता आपण झाकण लावून घेणार आहोत. आता आपण हे कुकर गॅसवरती ठेवतो.
शिला शिला पिल्लू.
अशा प्रकारे आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करू. पहा, हे आपले कणस उकडलेले आहेत.
चहा पिवाले.